समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक अनुषंगाने वार्ड क्रमांक 2 मध्ये काढण्यात आलेल्या भाजप उमेदवारांच्या प्रचार रॅलीस नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी बोलताना भाजप पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सोनालीताई नलवडे यांनी सांगितले की सध्या पलूसवासियांची एकच तक्रार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून येथील नागरिकांना रस्ता, वीज तसेच मूलभूत सुविधा योग्य प्रकारे मिळत नाहीत. त्या सुविधा नागरिकांना मिळाव्या या उद्देशाने आम्ही ही निवडणूक लढत असून आम्ही सत्तेत आल्यानंतर नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा पुरवण्यावर आमचा भर राहील, असे आश्वासन पलूस नगर परिषद भाजप पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सोनालीताई सागर नलवडे यांनी प्रभाग क्रमांक 2 मध्ये नगरसेवक सूरज पोपट निकम व राजलक्ष्मी विजय सदामते यांच्यासह काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीमध्ये दिले. त्याचबरोबर प्रचार करत असताना महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचेही सोनालीताई नलवडे यांनी सांगितले. यावेळी हनुमंत मोहिते, उमेश पाटील, पैलवान रणजित निकम, रोहित सदामते, बजरंग शिंदे, विजय सदामते यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी सोनाली नलवडे, भाजपकडून अधिकृत नगराध्यक्षाचे उमेदवार. आज आम्ही प्रभाग 2 सांडगेवाडी रोडमध्ये प्रचार करत आहोत. इथं प्रचार करताना इथल्या महिलांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की आम्हाला अपेक्षित नाही आहे की प्रचार करताना इतका चांगला उत्साह महिलांमध्ये असेल, युवा पिढीमध्ये असेल. खूप चांगला प्रतिसाद आहे. त्यासाठी मी पहिला पलूसच्या जनतेचे आभार मानते. आणि इथे सगळ्या पलूसवासियांची ही एकच तक्रार आहे. इथं पण प्रभाग 2मध्ये आम्हाला प्रचार करताना हेच सांगण्यात आलं की रस्ते, लाईट, पाणी आणि गटारी ह्या चार मूलभूत सोयीचा जी जनतेला मिळायला हव्या होत्या त्या 9 वर्षात कुठेही त्यांच्या दारापर्यंत पोचलेल्या नाहीत. कोणत्या सरकारी योजनेचा त्यांना लाभ मिळालेला नाही. ह्यासाठी ते अतिशय त्यांच्या मनात उद्रेक आहे आणि त्यांचा तो प्रतिसाद त्या मतातून ते दाखवतीलच. पण आत्ता आम्ही इथून पुढे जे आम्ही करणार ते फक्त आम्ही रस्ते, लाईट, पाणी ह्या मूलभूत गरजा त्यांच्यापर्यंत पोचू ही मी आश्वासन देते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.